या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका अर्थात अंगणवाडी पर्यवेक्षिका. संगणक हा आपल्याला टॉपिक आहे. दहा प्रश्न आहेत, वीस गुण आहेत. आज आपण इंटरनेट, वेब आणि ई कॉमर्स याबद्दलचे महत्वाचे कन्सेप्ट समजून घेणार आहे. आपले जे महत्वाचे दहा ते बारा लेक्चर्स आहेत त्याच्यावरचे, त्यातलं हे अत्यंत महत्वाचं सेशन आजचं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. समजून घेऊ समजून घेऊया नेमकं इंटरनेट काय आहे, वेब काय आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक कॉमर्स काय आहे. हा सध्या हा मुद्दा आपण सातत्याने ऐकतो, बघतो, याचा वापरही खूप सारा वाढलेला आहे. इंटरनेट हे अनेक कम्प्युटरचे नेटवर्क आहे. बघा, इंटरनेट हे एक नेटवर्क आहे, कम्प्युटर्स एकमेकासोबत जोडले जाणारे. इंटरनेट डिजिटल युगाचा पाया आहे. सध्या डिजिटल युग चालू आहे, त्याचा पाया इंटरनेट आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, आपण जे मोबाईल वापरतोय, पीसी वापरतोय, जर इंटरनेटच गायब झालं समजा, काय होणार? पाया का म्हणतोय आम्ही? जगभरामधले लोक, जे शब्द, प्रतिमा कोणत्याही डिजिटल फाईलच्या स्वरूपामध्ये त्वरित डेटा जो आहे तो एकमेकांसोबत शेअर करता आहेत, त्याच्यासाठी नेटवर्क अर्थात हे इंटरनेट महत्वाचं आहे. बरं, इंटरनेटची सुरुवात कधी झाली? एकोणवीसशे एकोणसत्तर मध्ये इंटरनेटची सुरुवात होते आहे. अमेरिकेने राष्ट्रीय कम्प्युटर नेटवर्क विकसित करण्याच्या प्रकल्पाला अर्थसहाय्य दिलं, त्याला advance research project agency network ARPANET असं म्हटलं गेलंय. इथे इंटरनेटची सुरुवात. हे आर्पानेटवर किती वेळा प्रश्न आलाय तुम्हाला माहिती, सगळ्या परीक्षांना आलाय. सरळ सेवा, एमपीएससी, आर्पानेट, अमेरिकेची ही संस्था माहित असली पाहिजे. वेबचा फुल फॉर्म सोपा आहे, वर्ल्ड वाईड वेब. ओके, एकोणवीसशे एक्क्याण्णव मध्ये डब्ल्यू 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 वेबची सुरुवात झालेली आहे, हे तुम्हाला माहित असावं. वेबच्या चार जनरेशन झालेले आहे, one point zero, two point zero, three point zero, चार पॉईंट झिरो या ठिकाणी माहित असली पाहिजे. आता इंटरनेटमध्ये आम्ही प्रवेश कसा करतो? तुम्ही इंटरनेटची जेव्हा जोडणी करता आहे तेव्हा आपण जे वेब शोधतो आहे त्यासाठी आम्ही ब्राउझर प्रोग्राम वापरतो, ब्राउज करतो. एखाद्या साईटवर जाऊन आम्ही सर्च करतो आहे, त्याला आम्ही ब्राउझर असं म्हणतो आहे. Okay, Chrome browser, Google browser हे सर्च इंजिन आहे, त्याचा वापर आपण करत असतो. पुढे प्रोव्हायडर असतात, या प्रोव्हायडरवर एक प्रश्न आलेला आहे. I S P नावाचा तो शब्द तुम्हाला विचारला जातो, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, हे लक्षात ठेवायचं आहे. इंटरनेटमध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही एंट्री करतायत ना, तेव्हा हा इंटरनेट सेवा प्रदाता, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. हे आधीपासूनच इंटरनेटशी जोडले गेलेले असतात आणि मग आपल्याला त्या ठिकाणी मार्ग उपलब्ध करून देणे, आपल्याला कनेक्शन प्रदान करणे, त्याचं काम I S P करतात. आता सर्वाधिक वापरले जाणारे व्यावसायिक I S P telephone lines.
त्यानंतर केबल्स किंवा वायरलेस कनेक्शन्स याचा वापर आपण करतो आहे. आणि मग भारतातली जर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर बघितले तर B S N L, Bharti Airtel, Jio, Vodafone, Idea असे अनेक ज्यांचे आपण सिम कार्ड वापरतो आहे, ज्यांचे आपण वायफाय वापरतो आहे, हे सगळे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत. कळतंय? इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरवर आपल्याला या ठिकाणी माहिती असली पाहिजे. ब्राउझर्स कशाला म्हणतो? बघा, आपल्या दैनंदिन जीवनामधले या कन्सेप्ट आहेत. ब्राउझर्स हे असे प्रोग्राम आहेत ज्यामुळे आपण वेब संसाधनामध्ये प्रवेश करतो. हे सॉफ्टवेअर आपल्याला रिमोट कम्प्युटरशी हे जोडतं, फाईल्स उघडण्यासाठी हे मदत करतं, स्थानांतरित करण्यासाठी, मजकूर, प्रतिमा आणि मल्टीमीडिया दाखवण्यासाठी, इंटरनेट आणि वेब दस्तऐवजांना एक सुलभ इंटरफेस प्रदान करण्यासाठी ब्राउझर आपल्याला मदत करत आहे. तुम्हाला मी सांगितलं की गुगल क्रोम असेल, मोजिला फायरफॉक्स असेल, इंटरनेट एक्सप्लोरर असेल, ॲपल सफारी असेल, हे ब्राउझर्स आहेत. याच्या माध्यमातून आपण इंटरनेटमध्ये प्रवेश करतो आहे. मग यू आर एल कशाला म्हणायचं? आपण जे ब्राउझरमध्ये प्रवेश करतोय, तिथे कनेक्ट होतो आहे, त्याच्यासाठी जो काही ऍड्रेस असणार आहे, तिथे जे लोकेशन असणार आहे त्या संसाधनाचं, तो ऍड्रेस म्हणजे U R L. U R L चा फुल फॉर्म तुम्हाला विचारला गेला, युनिफॉर्म रिसर्च लोकेटर. याच्यावर मी तुम्हाला टेस्ट पेपरमध्ये प्रश्न टाकलेले आहेत ऑलरेडी. आता या U R L चे दोन भाग आहेत, त्याच्यामध्ये एक प्रोटोकॉल आणि दुसरा डोमेन नेम. बघा बरं का, हे महत्वाचं. आपण जी वेबसाईट वापरतो ना, ती वेबसाईट, त्यामधला जो प्रोटोकॉल आहे, कॉम्प्युटरमधली डेटाची जी देवाणघेवाण होणार आहे त्याचे नियम त्या प्रोटोकॉलमधून ठरवले जातात. डोमेन नेम, त्या ठिकाणचा जो पत्ता असणार आहे, आता तुम्हाला या ठिकाणी दिले W W W dot Google dot com, हे डोमेन नेम झालं. ओके, तर ते आपलं माहित असलं पाहिजे. आता इथे एक असते पुन्हा मार्कअप लँग्वेज. बघा बरं का, मार्कअप लँग्वेज. एखाद्या ब्राउझरचा वेबसाईटशी संपर्क झाला की त्यानंतर आपला कॉम्प्युटरवर एखादी डॉक्युमेंट फाईल पाठवली जाते आणि मग त्या ठिकाणी आपला हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेजचा समावेश त्या डॉक्युमेंटमध्ये असतो. एच टी एम एल चा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारला गेला. Hyper H hyper text markup language लिहून घ्या एकदम, म्हणजे जे नवीन विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना हे बेसिक एकदम सांगतो आहे. थोडंसं ज्यांचा अभ्यास आहे त्यांना ऑलरेडी माहीत असणार आहे. जी वेब पेज या ठिकाणी प्रदर्शित केले जातात त्यासाठीची ती मार्कअप लँग्वेज असते. ब्राउझर जे आहे ती एच टी एम एल सूत्रांचा अर्थ लावतं आणि डॉक्युमेंटला वेब पेज म्हणून प्रदर्शित करतं. आम्ही जेव्हा जातो एखाद्या वेबसाईटवर, तिथे आम्हाला जे दिसतंय ते वेब पेजेस असतात. त्यातलं पहिलं पेज जे असतं त्याला होम पेज असं म्हटलं जातं, तेही माहीत असलं पाहिजे.
आता हे जे डोमेन असतात, डोमेनमध्ये बघा मग कॉम नावाचा डोमेन आहे, डॉट कॉम. डॉट कॉम आम्ही कशाला वापरतो? व्यावसायिकला वापरतो. डॉट एज्यू असेल शैक्षणिकला आम्ही वापरतो वेबसाईट बनवताना. डॉट जीओव्ही डॉट इन जर असेल वेबसाईटच्या शेवटी तर ती सरकारी वेबसाईट आहे समजायचं. डॉट नेट असेल नेटवर्कसाठी, ऑर्गनायझेशनसाठी ओ आर जी वापरलं जातं. भारतीय कंपनीची साईट असेल तर डॉट को डॉट इन असं त्या ठिकाणी वापरलं जातं. आता इथे जर बघितलं, हे सुरुवातीला जे H T T P S असतं याला प्रोटोकॉल म्हटलं जातं. तिथे मग हे W W W dot Google dot com याला डोमेन नेम म्हटलं जातं. आणि हे जे शेवटचं कॉम आहे ना याला टॉप लेवलचं डोमेन नेम असं म्हटलं जातं. ओके, म्हणजे एखादी वेबसाईट जी आहे त्याच्यात सुरुवातीला प्रोटोकॉल असतो, नंतर डोमेन नेम असतं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. ब्राउझर्समध्ये आणखी या ठिकाणी जर बघितलं तुम्ही सी एस एस नावाची एक कन्सेप्ट येते. आता सी एस एसचा आधी फुल फॉर्म लक्षात घ्या, ज्याला आपण कॅस्केडिंग स्टाईल शीट्स असं म्हटलं जातं. ओके, या एच टी एम एल मध्ये घातलेल्या लाईन्स असलेल्या स्वतंत्र फाईल्स या ठिकाणी असतात. वेब पेज कसं दिसलं पाहिजे ना त्याचं नियंत्रण त्यावरचं, ते वेब पेजचं डिझायनिंग जे आहे ते कॅस्केडिंग स्टाईल शीटच्या माध्यमातून आपण ठरवत असतो. प्रत्येक वेब वेब पेजची रचना आपल्याला वेगळी जी दिसते आहे त्याच्यावर सी एस एस चा इफेक्ट असतो. ते वेब पेजचं कसं सादरीकरण झालं पाहिजे, त्याचं दृश्य स्वरूप कसं असलं पाहिजे, ते सी एस एस त्या ठिकाणी ठरवतं. त्याच्यानंतर मग वेब पेजला जर कनेक्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी सी एस एस वापरलं जातं. पुढे जावा स्क्रिप्ट तुम्हाला माहिती का? यावर प्रश्न आला. ही एक लँग्वेज आहे. उद्या जावा स्क्रिप्ट फक्त एवढा शब्द तुम्हाला माहित असावा, एक लँग्वेज आहे संगणकाची, जी एच टी एम एल डॉक्युमेंटचं नवीन ब्राउझर विंडोज उघडणे वा ऑनलाईन फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेली माहिती तपासणे यासारख्या परस्पर वैशिष्ट्यांना ट्रिगर करण्यासाठी वापरली जाते जावा स्क्रिप्ट नावाची लँग्वेज. बघा आता ही पीएचपी काय आहे, ही सुद्धा जावा स्क्रिप्ट सारखीच एक प्रणाली आहे, लँग्वेज आहे पीएचपी. वेबसाईटची परस्पर क्रियाशीलता सुधारित करण्यासाठी वारंवार वापरली जाणारी एक लँग्वेज म्हणून आपला पीएचपी ओळखली जाते. काय? पीएचपी. पुढे आपण जातो वेब युटिलिटीज कशाला म्हणायचं बघा, युटिलिटीज हा शब्द महत्वाचा. मग त्यात वेब युटिलिटीज, युटिलिटीज म्हणजे प्रोग्राम्स, प्रोग्राम्स जे कम्प्युटिंग सुलभ करतायत, इंटरनेट आणि वेब वापरणं सुरक्षित करता आहेत, त्याला युटिलिटीज म्हणतो. त्यामध्ये मग विशेष युटिलिटीज असतात, काही स्पेशल प्रोग्राम्स असतात. समजा प्लग इन आपण म्हणतो आहे. बऱ्याच वेबसाईटना त्यांच्या सामग्रीचा पूर्ण अनुभव घेण्यासाठी प्लग इन्स असतात. जसं आपण बघितलं बघा, ॲडो ॲक्रोबॅट रीडर असेल, ॲक्रोबॅट रीडर असेल, फ्लॅश प्लेअर असेल, V L C media player असेल, प्लग इन्स आहेत. म्हणजे आपलं जसे ॲप्स असतात मोबाईलमधील त्या पद्धतीने हे प्लग इन्स आपल्या या ठिकाणी म्हणता येईल. फाईल ट्रान्सफर युटिलिटीज असतात काही, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुमचा डाटा ट्रान्सफर करायचा ना त्यासाठी काही युटिलिटीज असतात.
म्हणजे विशेष कॉन्फिगर केलेल्या सर्व्हरवरून काही फाईल्स आहेत ते आपल्या याच्यावर आपण कॉपी करतो, त्याला डाउनलोडिंग आपण म्हणतोय. काही आपल्याकडच्या आपण वरती अपलोड करतो आहे, अपलोडिंग आपण म्हणतो आहे. मग या अपलोडिंग आणि डाउनलोड करण्यास सुद्धा तुम्ही काही वेबसाईट्स बघितले असतील, त्याला फाईल ट्रान्सफर युटिलिटीज असं आपण म्हणू शकतो. मग त्यामध्ये एफ टी पी असतं, आपण मोबाईलमधून पीसी मध्ये वगैरे हे करतो बघा, file transfer protocol. Web base असतात काही, काही बिट टोरेंट असतात. फाईल ट्रान्सफरचे हे तीन प्रकार आपल्याला माहीत असले पाहिजे. मग त्यामधलं एफ टी पी म्हणजे काय, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल पहिला मुद्दा, आणि secure file transfer protocol S F T P. कम्प्युटरवरून files copy करायच्या आहेत, त्या दुसऱ्या याच्यामध्ये घ्यायच्या आहे, तिथे आपल्याला एफ टी पीचा हे होतो, उपयोग होतो. पुढे वेब बेस फाईल ट्रान्सफर असतात काही, म्हणजे डायरेक्टली तुम्ही त्या ठिकाणी ड्रॉप बॉक्स सारखं बघितलं असेल बघा, ॲपलचे आयफोनचे जे फोन असतात त्याच्यात तुम्हाला हे ऍप्लिकेशन दिसतं, किंवा तुम्ही याच्यावर गेले इंटरनेटवर तुम्हाला ड्रॉप बॉक्स डॉट कॉम या वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फाईल ट्रान्सफर करू शकता. पुढे बिट टोरेंट आहे, इंटरनेटवरचं एका कॉम्प्युटरवरून दुसऱ्या कॉम्प्युटरवर फाईल कॉपी करण्यासाठीचं हे तंत्रज्ञान जे आहे थोडं वेगळ्या पद्धतीचं बिट टोरेंट नावाचं तंत्रज्ञान आहे, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता कम्युनिकेशनचे टाईप कोणते आहे बघा, मी शॉर्टमध्ये घेतलंय. आपण संवाद साधतोय तेव्हा कोणत्या पद्धतीचा संवाद, तर social networking, blogs, microblogs, webcast, podcast, wikis, emails, messaging हे कम्युनिकेशनचे साधनं आहे, हे टाईप्स आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आपण कम्युनिकेशन करतो. मग सोशल नेटवर्किंगमध्ये आपण काय करतो, प्रोफाईल्स बनवतो, पेजेस बनवतो, ग्रुप बनवतो, फ्रेंड बनवतो, न्यूज फीड त्याच्यात असतात, शेअर सेटिंग असतात. आता इथे तुमच्या समोर लगेच फेसबुक, इंस्टाग्राम असे साधनं येतात. ओके, ब्लॉगमध्ये ब्लॉगर असतो किंवा वर्डप्रेस याच्या माध्यमातून आपण ब्लॉग लिहितो. मायक्रो ब्लॉग जसं ट्विटर आहे, कमी शब्दामध्ये शब्दांची मर्यादा असते, त्या ठिकाणी तुम्ही लहानसा ब्लॉग लिहू शकतात. ईमेल आहे, इलेक्ट्रॉनिक मेल आपण त्याला म्हणतो, इथे मग हेडर असेल, मेसेज असेल, सिग्नेचर असेल, असे त्या ठिकाणी वेगवेगळे त्याचे घटक असतात मेलचे. पुढे सर्च इंजिनमध्ये मग गुगल आहे, याहू आहे, बिंग आहे, आस्क आहे. बघा कम्युनिकेशनाची ही साधनं आहे वेगवेगळी, ही लक्षात राहू द्या. पुढे इलेक्ट्रॉनिक कॉमर्स, त्याला आम्ही ई कॉमर्स म्हणतो आहे. म्हणजे काय, इंटरनेटवरून वस्तूंची देवाणघेवाण, खरेदी किंवा विक्री दोन्ही येतं ई कॉमर्समध्ये. मग यामध्ये दोन हे असतात, बाजू असतात, एक व्यवसाय असतो, एक बिझनेस असतो, एक ग्राहक असतो. याच्यामध्ये दोन तीन प्रकारचं हे होतं, एक बिझनेस टू बिझनेस, एका व्यवसायाकडून दुसऱ्या व्यवसायाला त्या ठिकाणी खरेदी विक्री होते. काही ठिकाणी बिझनेस टू कस्टमर आहे, व्यवसाय आणि ग्राहक यांच्यामध्ये त्या ठिकाणी व्यावसायिक ग्राहकाला विकतो आहे, काही ठिकाणी ग्राहकाकडून ग्राहक घेतो आहे. B to C, B to C to C, B to B असे तीन प्रकार या ठिकाणी असतात बिझनेसचे, ई कॉमर्सचे, ते लक्षात ठेवा. आता क्लाउड कॉम्प्युटिंग आपण आधी बघितलं.
थोडक्यात आपले जे पीसी मध्ये जे काही आहे ते आपण इंटरनेटवर सेव्ह करण्याचा प्रकार गुगल ड्राईव्ह सारखा, तो या ठिकाणी लक्षात ठेवा. इंटरनेट आणि वेबचा वापर आपण करतो आहे. यामध्ये क्लायंट असतो, इंटरनेट असतो आणि सेवा प्रदाता असतो. क्लाउड कम्प्युटिंगचे हे घटक आहेत. ओके, इंटरनेट इंटरनेट तर लागणारच आहे त्या ठिकाणी, कारण आपण कुठेतरी व्हर्च्युअल स्वरूपामध्ये आपला डाटा सेव्ह करून ठेवतो आहे, हे लक्षात घ्या. बघा, आपण मुख्य सेविकेची फुल बॅच या ठिकाणी चालवतो आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही घेऊ शकता. ज्यांना फक्त टेस्ट पेपर पाहिजे, मला आता खूप सारे मेसेज हे येत आहेत की आम्हाला टेस्ट पेपर पाहिजे आहे, नोट्स पाहिजे आहेत, दोन्ही पाहिजे असेल ॲपवर आहे. तुम्हाला फक्त टेस्ट पेपर पाहिजे असेल दहा मुख्य सेविकेच्या दहा फुल टेस्ट नवीन सिलेबसनुसार, तर तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा की Demo Test पाठवा म्हणून मुख्य सेविकेची. ओके, तुम्हाला Demo Test आणि क्यू आर कोड भेटून जाईल. तुम्हाला एक टेस्ट पटली, दहाच्या दहा घ्यायचे असेल एकशे नव्याण्णव रुपये त्या क्यू आर कोडवर पाठवून द्यायचे, Screenshot पाठवायची, तुम्हाला दहाच्या दहा टेस्ट भेटून जाईल. आणि संपूर्ण बॅचच घ्यायची आहे, फास्ट ट्रॅक बॅच आपण आता या ठिकाणी चालवतो आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच तुम्ही घेऊ शकता, तांत्रिकची बॅच घेऊ शकतात. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, फ्रीमध्ये आहे, डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.